आज हा पॉपकॉर्नचा तिसरा व्हिडिओ आहे. आज तिसरा फ्लेवर आहे, तो म्हणजे ग्रीन चिली फ्लेवर. ही पुडी मी आज यूज केलेली आहे पॉपकॉर्न बनवण्यासाठी. नेहमीप्रमाणे सेम प्रोसेस आहे. कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये काही गरज नाही होत्याची, त्या पुडीमध्ये ऑलरेडी तेल असतं, नमक असं सगळं असतं. आणि मस्तपैकी मी पुडी फोडून कुकरमध्ये ओतलेलं आहे आणि साधारण 1 ते 2 मिनटामध्ये तुम्हाला हलवायला लागणार आहे. जेव्हा पहिला पॉपकॉर्न फुटेल किंवा पहिला पॉपकॉर्न आपला उडून उडून येईल तेव्हा समजायचं की आपले पॉपकॉर्न आता फुटणार आहे. तेव्हा काय करायचं आहे, तेव्हा छान असं कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि फट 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 असं वाजणार आहे. तेव्हा आपले पॉपकॉर्न पूर्णपणे फुललेले आहेत हे समजून जायचं आहे. आणि जेव्हा आपलं पॉपकॉर्न उडायचे बंद होतील तेव्हा काहीच आवाज येणार नाही. त्यावेळेस तुम्ही गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि सगळे पॉपकॉर्न तुमचे बाहेर काढायचे आहेत आणि आपले पॉपकॉर्न परफेक्ट दिसणार आहेत. बघा इथं पॉपकॉर्न तयार झाले आहे. थोडासा पिवळा कलर आहे, पांढरा कलर नाही आहे, पण बाहेर काढल्यानंतर थोडेसे पांढरे आणि पिवळे मिक्स कलर दिसतोय आणि टेस्टला तिखट लागते, कारण का ग्रीन चिली फ्लेवर असल्यामुळे हे पॉपकॉर्न तिखट आहेत, एवढाच फरक आहे.